काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने विठुरायाच्या चरणी आज लीन झालेत सहकुटुंब सहपरिवार, काय सांगाल, विठुरायाकडे काय साकडं मागितलं आपण?
बघा, जवळपास गेल्या 43 वर्षापासून दर आषाढीला मी विठ्ठलाची वारीला मी माझ्या कुटुंबातली अनेक लोक या ठिकाणी येत असतात. यावर्षीसुद्धा या 41वी वारी आहे. मागच्या कोरोनाच्या काळामध्ये 2 वाऱ्या आम्ही करू शकलो नाही, निश्चित त्याची खंत तर आहेच. आज काल रात्री आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्यासोबत महापूजा त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी रात्री 3 ते सकाळी जवळपास 4:30 पर्यंत त्या ठिकाणी केली आणि विठ्ठलाला एकच साकडं घातलं, या संपूर्ण देशातला आणि महाराष्ट्रातला सगळ्या शेतकऱ्याला सुखी होऊ दे, निसर्गाची चांगली कृपा यांच्यावर राहू दे, चांगलं उत्पन्न शेतकऱ्याला मिळू दे, त्यांना चांगले भाव मिळू दे आणि आमचा शेतकरी सुखी समृद्धी होऊ दे. वारकऱ्यांच्या बाबतीचे सुद्धा अनेक प्रश्न गेल्या 2 वर्षात एकनाथराव शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे सोडवले. मला वाटते 3 दिवसाच्या अगोदर स्वतः मुख्यमंत्री मोटरसायकलवर संपूर्ण पंढरपूरमध्ये मोटरसायकलवर फिरून वारकऱ्यांची काय व्यवस्था केलेली आहे, काय सुविधा आहेत, काय कमतरता आहे याची स्वतः पाहणी करून त्या सगळ्या पूर्तता केल्या. आणि काल सुद्धा त्यांनी पंढरपूरमध्ये वारकऱ्याचा सन्मान करत असताना या ठिकाणी अनेक भक्तांना वारकऱ्यांना जवळपास 18 तास ते 24 तास रांगेमध्ये दर्शनाला थांबावं लागतं आणि म्हणून तिरुपतीसारखं या ठिकाणी दर्शन सुविधा व्हावी, तसे हॉल बांधल्या जावेत आणि कुपन सिस्टीमनं दर्शन दिलं तर एक अर्ध्या तासात एका तासामध्ये दर्शन होऊ शकतं आणि म्हणून त्याच्यासाठी 103 कोटी रुपयाची सुद्धा काल माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि वारकऱ्याला जे जे काही लागेल ते देण्याच्या बाबतीतही त्यांनी त्या ठिकाणी काल शब्द दिला. मला वाटते हे पहिले मुख्यमंत्री आहेत की यांनी या याच्यामध्ये सहभागी होणाऱ्या दिंड्यांना अगदी अल्पसं का होईना पण 20,000 रुपयाचं अनुदान यावर्षी जाहीर केलं. वारकरी लोकांसाठी वारकरी महामंडळाची सुद्धा स्थापना झाली. म्हणजे वारकरी लोकांप्रती आताचं जे हे महायुतीचं सरकार असेल, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांचं वारकऱ्याप्रती किती चांगल्या भावना आहेत, किती प्रेम आहे हे त्यांच्या या 2 वर्षाच्या कार्यावरून लक्षात येतं.
साहेब, आपल्या इकडे केंद्रीय राज्यमंत्री पदाचा स्वतंत्र दर्जा आलाय, काय या आपल्या या सगळ्या नामदार पदाचा आपण या वारीसाठी केंद्रातून काय असा मोठा फंड किंवा केंद्राकडून काय अशी एखादी योजना आणणार आहात?
बिलकुल, कालच मुख्यमंत्र्यांनी आपल्या पंढरपूर नगरीसाठी आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी 1000 बेड असणारं एक भव्य दिव्य हॉस्पिटल कालच त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली, त्याला मंजुरात दिली. हे हॉस्पिटल या ठिकाणी होणार. केंद्र सरकारच्या माध्यमातूनही मोठा निधी आरोग्याचा राज्याला येत असतो, त्या माध्यमातूनही पंढरपूरच नाही तर जेवढे वारी मार्ग आहेत आणि वारी मार्गावर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी शहरं आहेत, हॉस्पिटल आहेत, त्यामध्ये सुद्धा चांगल्या सुविधा निर्माण करून येणाऱ्या वारकऱ्यांना कुठलाही शारीरिक त्रास त्या ठिकाणी होणार नाही आणि झाला तर तात्काळ त्याच्यावर उपचार कसे केले जातील याची दक्षता निश्चितच घेतल्या जाईल. त्यासाठी आम्ही नक्की काम करू.
Thank you sir. आपल्याबरोबर होते
चला, हे घेतलं का?
ओके. आपल्याबरोबर होते महाराष्ट्र राज्याचे आणि केंद्रात स्वतंत्र पदभार घेणारे नामदार प्रतापराव जाधव. यांनी गेले अनेक वर्ष राजकारणाची अविभाजित सत्ता बुलढाणा या इकडे अवलंबली आहे. त्यांचं तसं पाहिलं तर गेली अनेक वर्ष या राजकारणाशी आणि या वारीशी लागेबांधे आहे. आपल्याबरोबर आता नामदार प्रतापराव जाधव यांनी मुलाखत दिली. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, पंढरपूर.